गावाला.
आम्ही चाललोय आता ओंकारच्या गावाला.
अरे भोसडे ओंकार.
अरे दिसलं ना मी. हा. आणि आमची नाथ ब्रह्मा फॅमिली कोकणी बाल्यामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आम्ही आता चाललोय Kankavli ला आणि मोठे मोठे प्रोग्राम आहेत आमचे आणि त्यामधले आता किती सक्सेस होतात आम्हालाच माहिती, कारण आमचं नानग्या आमचे प्लान फसवण्यात एक नंबर आहे, माती करण्यात एक नंबर आहे.
माती. आणि नाही नाही नाही, आणि एक मिनिट, एक मिनिट,
टापा टापा.
हा.
एक काल विश्वास ठेवून आम्ही फसलेलो आहे, परत आज आम्ही परत दुसऱ्यांदा विश्वास ठेवतोय.
नाही नाही,
4 तासाची लाईन तुटली.
बघूया काय होतंय.
याच्याशी माझा काही काडीचाही संबंध नाही. या आढळल्यास निव्वळ योगायोग समजावा.
आता बघूया.
आणि
5 तास लाईन मध्ये उभे राहून पण जागा नाही भेटत.
पाच तास लाईन मध्ये उभं राहून शेवटी आम्ही ना खालीच बसून आलो.
ए कट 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 कट. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहे नानग्याच्या गावाला, म्हणजे आमच्या ओंकारच्या गावाला Kankavli येथे. आणि तिथे आम्ही बरेचसे प्रोग्राम आम्ही आयोजित केलेले आहेत आणि त्यातले आता किती सक्सेस होतात ते आम्हालाच माहिती आहे आणि आमच्या नानग्यालाच माहिती आहे. सो आम्ही प्रत्येक व्लॉग आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सविस्तर दाखवूच. तोपर्यंत अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओजना Like करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
I am trying my best.
तर चला नानग्याच्या गावात.
हवा येऊ द्या गावात.
आणि आता आम्ही वैभववाडीला पोहोचलेलो आहोत. सो ही आमची गँग.
छत्री मारीत
त्यांना नाही भाऊ, आपल्याकडे नाही. निमराटला असतोय दोन.
हा, त्याला पण जरा ये जरा. मला एवढा उशिरा आला असेल.
आता आम्ही वैभववाडीला उतरलोय आणि हे बघा, ही सगळी आमची गँग आहे. तिकडे संजय जाधव, ओंकार जोशी, प्रशांत खेडेकर, अरविंद केंद्रे आणि मी प्रवळ कोटकर. आता आम्ही वैभववाडीला येऊन आम्हाला 5 मिनिटं झालेले आहेत. आता फोटोग्राफी झालेली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत. गावाचं नाव मालपेवाडीला आणि तिकडचे व्हिडिओ आम्ही लवकरच पोस्ट करू.
Malpewadi.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मला व्हिडिओ काढ.
ही बघा ट्रेन इकडे, या ट्रेनने आम्ही आलो. हे बघा.
ते तारच असताना
Back camera, back camera.
आणि गाडी निघालेली आहे.
हे दोनच जण आहेत ड्रायव्हर. एक झोपला का एक अल्टरनेट.
हो, दोघं दोन दोन दोघं दोघं असतात.
लक्झरी बस बीस सगळं थांबतं.
हे कुठलं आहे?
मग इथून तुम्ही चालत जाता? इथून 3 किलोमीटर. आज चालत जायचं.
आता आम्ही ऑलमोस्ट 3 किलोमीटर दूर आहोत मालपेपासून.
काय?
आणि हे पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे मालपे ना.
मालपे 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 तिठ्यावर आहोत आपण.
आता तिठ्यातून आपण आतमध्ये आलोय मालपे तिठ्यावरून. आणि हे बघा पुस्तकांचं गाव
खास पुस्तक वाचतो.
मालपे ना, मालपे ना, Malpewadi.
Malpewadi.
आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही आंब्याची झाडं आहेत.
हा ह्यो एक पॅच आणि खालचो एक पॅच तेवढं रवलो नेमका पावसाच्या ह्याच्यावर.
आणि हे लाके आमचा आहे तो काय कधीपासून सांगते रोड होणार आहे, रोड काय होत नाही. परवा पण आले होते तेव्हा तसाच बोलत होता.
आणि पुस्तकांचं गाव असून यांना काय पुस्तक वाचले नाही.
एक पुस्तक वाचलेलं नाही त्यांनी.
होय.
आम्हाला येडा बनवणार.
नाव सांगावं.
एक पुस्तकाचं नाव सांगावं त्याने, फक्त श्यामची आई, ते श्याम साने गुरुजींचं नाव आहे म्हणून.
श्यामची आई. फक्त मुंबई संध्या वाचलं. साने गुरुजी नाव आहे. नाही नाही म्हणून आणि हो नाही
त्या पुस्तकातून बोध काय घेतला?
ते आमच्या भावाचं नाव
असं वाचक बिचक ना निघाला.
हा हे थांबा मी हे करतोय. हे बघा,
हा तो असा वाचक बिचक.
हे बघा, हे बघा काय लँग्वेज बघा साहेबांची.
शी सॉरी शी बेंच काय कोण काय बोलतोय, शिवी कोण देतोय?
कोण देते इकडे बघा, हे सर बघा काय करतात ते, शोधा शोध केळी बिळी शोधतात.
आता.
माझे तांबाटे.